विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
ऊर्जा प्रेमाची. नमस्कार मंडळी, आपण टीव्हीवरती एक जाहिरात बघतो. आई आणि मुलगा चहा घेण्यासाठी बसतात. मुलगा मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलेला असतो. आई काय बोलते याकडे त्याचं लक्षच नसतं. तिची माफक अपेक्षा असते, छान गप्पा गोष्टी करत आपल्या मुलासोबत चहा घ्यावा अशी. शेवटी तिथल्या तिथेच ती त्याला कॉल लावते. मग त्याचं लक्ष आईकडे जातं. मंडळी, हे चित्र खूप ठिकाणी आपण पाहतो की जरा रिकामपण सापडलं की प्रत्येक जण मोबाईल ओपन करतो. अगदी गल्लीतली चार मुलं एका ठिकाणी जमलेली असली तरी प्रत्येक जण गप्पा मारण्याऐवजी आपल्या मोबाईलमध्येच गर्क असतो. मंडळी, या भासमान जगाने वेड लावलंय सगळ्यांना. त्याचा अतिरेक होतोय आणि कुठेतरी हे थांबायला हवं असं वाटतंय ना? काय काही उपाय सापडतोय का? नाही ना. पण मला एक उपाय दिसतोय. घरातल्या सगळ्यांनी मिळून ठरवून काही नियम केले मोबाईलच्या बद्दल तर आपलं घर पुन्हा हसतं खेळतं बनू शकेल. एका उद्योगपतीच्या पत्नीने मुलाखतीमध्ये दिलेलं उत्तरच मला पटलं, तेच तुमच्यापर्यंत पोहोचवते. रोज संध्याकाळी सगळेजण एकत्र जेवण करतात. त्यावेळी संध्याकाळी 7 ते 9 हे 2 तास बघा हं, 7 ते 9 किती पीक अवर्स आहेत. हे 2 तास मोबाईल कोणीच वापरत नाही. हो, अगदी ते उद्योगपती की ज्यांच्या मिनिटा मिनिटाची किंमत लाखो करोडोमध्ये आहे. हे 2 तास ते कुटुंब पूर्णपणे एकमेकांशी संवाद साधत, गप्पा गोष्टी करत आनंदात जेवण करतात. मंडळी, कधीतरी आपण प्रवासात गेलो, मोबाईल चार्ज करता आला नाही तर आपण तो काळ सहन करतोच ना मोबाईलच्या शिवाय. कधी कधी एखाद्या दूरच्या गावात रेंज मिळत नाही, अशा वेळी पण आपण राहतोच ना मोबाईल शिवाय. मग असंच काही नियम आपण स्वतःसाठी घालून घेतला तर आपलं कौटुंबिक नातं किती आनंदी राहील. आजकाल कुटुंबातला संवाद हरवलेला सगळ्यांना जाणवतोय.
तो पुन्हा सुरू होईल. माणूस अर्ध्या भाकरीत पण जगू शकतो मंडळी, पण आपल्या माणसांचं प्रेम सोबत असेल तरच. खूप सुबत्ता आहे, पण प्रेमाची माणसंच दुरावलेली असतील तर मन शांत समाधानी राहील का? आणि अशांत मनामुळेच पुढे शारीरिक दुखणी सुरू होतात. आजारी माणसाशी प्रेमाने बोललं, त्याच्याजवळ बसलं तरी त्याला बरं वाटतं. का? कारण प्रेमाच्या माणसाची पॉझिटिव्ह ऊर्जा त्या आजारी माणसाच्या मनाला उभारी देते जगण्याची, या आजारपणातून बाहेर पडण्याची. ही हिंमत मिळते ती प्रेमामुळे. मंडळी, आपलं कुटुंब कायम निरोगी आनंदी असंच हवं असं प्रत्येकाला वाटतं ना? हां, त्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठीच प्रत्येकजण धडपडत असतो, अगदी बरोबर आहे. पण फक्त पैसा आणि सुबत्ता इतकीच कुटुंबाची गरज नसते मंडळी. त्यासोबत खूप मोठी गरज असते आपलेपणाच्या स्पर्शाची, प्रेमाची. ही स्पर्शाची भूक मोबाईल नक्कीच नाही भागवू शकत. त्या आभासी खोट्या दुनियेपासून थोडा वेळ का होईना आपण आपल्या प्रेमाच्या माणसात घालवूया आणि पॉझिटिव्ह ऊर्जा मिळवूया.